नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्याला मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग कसा द्यायचा हे शिकायचं आहे. तर त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता इथे तीस भागिले पाच हा भागाकार आहे. तर हा भागाकार करताना आपल्याला तीस या संख्येला पाचने भाग द्यायचा आहे. तर इथे पाचने तीसला सहाचा भाग जातो. त्यानंतर अठ्ठावीस भागिले चार, तर अठ्ठावीसला चारने सातचा भाग जातो. तर हा भागाकार आपल्याला सर्वांनाच येतो किंवा हा भागाकार आपण सर्वजण शिकलेलो आहोत. जेव्हा आपल्याला मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग द्यायचा असतो तेव्हा तो आपल्याला थोडासा अवघड वाटतो. तर आज मी तुम्हाला एका नवीन ट्रिक्सने हा भागाकार कसा करायचा हे सांगणार आहे. तर आता इथे पाच भागिले पंचवीस आहे तर भागाकार आहे. तर हा भागाकार करण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर आता इथे मी तीन लिहिले आहेत आणि तीनच्या पुढे दशांश चिन्ह लिहून त्यापुढे मी शून्य काढले आहेत. तर हे शून्य आपण जेव्हा काढतो तेव्हा ह्या तीनची किंमत बदलत नाही. दशांश चिन्हाच्या पुढे आपण कितीही शून्य काढले तरीही तीनची किंमत बदलत नाही, तीनची किंमत आहे तीच राहते. तर ह्या ट्रिक्सचा उपयोग आपल्याला इथे करायचा आहे. तर पाचच्या पुढे आपल्याला दशांश चिन्ह काढायचं आहे आणि त्यापुढे शून्य लिहायचे आहेत. आपल्याला पाहिजे तेवढे आपण शून्य लिहू शकतो. आता इथे आपल्याला पाच पाचला पंचवीसने भाग द्यायचा आहे. तर पंचवीसने पाचला भाग जात नाही, म्हणून आपण नेहमीच्या भागाकाराच्या उदाहरणामध्ये जशी क्रिया करतो तशीच आपल्याला इथेही करायची आहे. पंचवीसने पाचला भाग जात नाही म्हणून आपल्याला शून्याचा भाग देऊन घ्यायचा, वरती शून्य लिहायचा, खाली शून्य लिहायचा आणि त्यांची काय करायची, वजाबाकी करायची. पाचातून शून्य गेले, शिल्लक राहतात पाच. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, हा शून्य काय करायचा आहे इथं लिहून घ्यायचा आहे. हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, वरचा शून्य किंवा वरती कोणती संख्या असेल तर ती आपल्याला खाली लिहून घ्यायची असती. पण हा शून्य आपल्याला जेव्हा खाली लिहून घ्यायचा आहे ना, त्या अगोदर आपल्याला ह्या दशांश चिन्हाला ओलांडून ह्या शून्याकडे जावं लागतं. म्हणून आपल्याला हे दशांश चिन्ह आहे हे वरती भागाकारामध्ये आहे तसंच मांडून घ्यायचं आणि मग हा शून्य काय करायचा इथे मांडून घ्यायचा आणि तयार होणार ही जी संख्या आहे ह्या संख्येला पंचवीसने लगेच भाग द्यायचा. तर पंचवीसने इथे पन्नासला दोनचा भाग जातो, ते पन्नास खाली लिहून घ्यायचे आणि त्यांची काय करायची, वजाबाकी करायची. यांची वजाबाकी किती येते, शून्य येते, म्हणजे बाकी किती आली, शून्य आली. म्हणजेच आता आपला इथं भागाकार थांबलेला आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर किती आहे किंवा ह्या उदाहरणाचं उत्तर किती आलं, झिरो पॉईंट दोन. पहिल्यांदा पाचला पंचवीसने भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग देऊन घेतला आणि त्यांची वजाबाकी केली. इथे पाच शिल्लक राहिले, वरून शून्य घेतले, परंतु या शून्याकडे जाताना आपल्याला या दशांश चिन्हाला ओ ओलांडून जावं लागतं, म्हणून आपण ते दशांश चिन्ह वरती लिहून घेतलं किंवा वरती मांडून घेतलं आणि त्यानंतर इथे शून्य लिहून तयार होणाऱ्या संख्येला पंचवीसने भाग दिला आणि आपलं भागाकार किती आला, झिरो पॉईंट दोन. तर यासारखंच अजून एक उदाहरण आपण सोडून घेऊ.
आता इथे सहा भागिले सात तर बरोबर किती? तर आता आपल्याला ह्याचा भागाकार करायचा आहे. लहान संख्येला मोठ्या संख्येने भागायचं आहे, म्हणून आता सहा भागिले सात या प्रकारे आपण त्याची मांडणी करून घेतली. आता आपण वरील उदाहरणामध्ये इथे दशांश चिन्ह लिहिलं होतं आणि त्यापुढे आपण शून्य लिहून घेतले आहे. तर तसंच आपण ह्या उदाहरणामध्येही शून्य लिहून घेतले आणि आता आपण सातने सहाला भाग द्यायचा. पण आता इथे सातने सहाला भाग जात नाही, म्हणून प्रथम इथं शून्याचा भाग गेला, वरती शून्य आणि खाली शून्य, आणि ह्यांची काय करायची, वजाबाकी करायची. तर सहातून शून्य गेले, सहाच शिल्लक राहिले. तर आता आपल्याला वरचा शून्य खाली इथं आणायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला या शून्याकडे जाताना ह्या दशांश चिन्हाला ओलांडून जावं लागतं, म्हणून आपल्याला हे भागाकारामध्ये वरती हे चिन्ह मांडून घ्यायचं आणि मग हा शून्य इथं मांडायचा. त्यानंतर तयार होणाऱ्या संख्येला सातने काय करायचं, भाग द्यायचा. आता इथे साठला सातने भाग द्यायचा, तर इथे सात आठी छप्पन, आठचा भाग इथे जातो. मग हे छप्पन इथे मांडायचे आणि ह्यांची वजाबाकी करायची. साठ मधून छप्पन गेले, शिल्लक राहिले चार. आपण हे गणित थांबवूया, कारण इथे सात पेक्षा बाकी ही लहान उरलेली आहे. तर आता इथे आपण हे गणित थांबवूया, कारण भाजकापेक्षा बाकी ही लहान आलेली आहे, म्हणून आपण इथे हा भागाकार थांबू. आता यानंतर आपण एक अजून उदाहरण सोडवू. एक भागिले नव्याण्णव, एकला नव्याण्णवने भाग द्यायचा आहे. तर नेहमीप्रमाणे दशांश चिन्ह लिहून घेतलं आणि त्यापुढे आम्ही शून्य लिहून घेतलेले आहेत. आता आपण नव्याण्णवने एकला भाग देऊ. इथे नव्याण्णवने एकला भाग जात नाही, म्हणून इथं शून्याचा भाग गेला, वरती शून्य खाली शून्य, शिल्लक राहिले एक. आता हा वरचा शून्य आपल्याला खाली आणायचा आहे, पण त्या अगोदर हे दशांश चिन्ह आपण ओलांडून जातो, म्हणून इथं ओल हे दशांश चिन्ह मांडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे शून्य इथं मांडून घ्यायचे. तर आता नव्याण्णवने दहाला भाग जात नाही, म्हणून काय करायचं, आता इथे पुन्हा शून्याचा भाग देऊन घ्यायचा, वरती शून्य खाली शून्य आणि त्यांची वजाबाकी करायची. आता बाकी इथं दहा शिल्लक राहिली. आता आपण पुन्हा वरून एक शून्य घेऊ. आता इथे झाले शंभर, तर शंभर झाल्याच्या नंतर नव्याण्णवने शंभरला भाग जातो, तर नव्याण्णव एक नव्याण्णव, इथं बाकी उरली एक. पुन्हा आपण काय करणार आहे, वरून शून्य घेणार आहे इथं. तर हा वरचा शून्य घेतल्यानंतर पुन्हा दहा ही संख्या तयार झाली, तर नव्याण्णवने दहाला भाग जात नाही, इथं शून्याचा भाग देऊया, वरती शून्य खाली शून्य, पुन्हा आपल्याला एक शून्य इथं घ्यायचा. आता इथे शंभर तयार झाले, तर शंभरला नव्याण्णवने एकचा भाग जातो, बाकी पुन्हा शिल्लक किती राहते? एक राहते. तर आता इथे आपल्याला हे उदाहरण सोडवताना एक गोष्ट लक्षात आली की एकाडे एक काय होत आहेत, अंक येतात, म्हणजे शून्य झाला की एक, शून्य झाला की एक, असं हा क्रम पुढे चालूच राहणार आहे. म्हणून आपल्याला इथे हा भागाकार थांबवायचा आहे. तर आता या भागाकाराचं उत्तर आपल्याला कसं लिहायचं आहे तर झिरो पॉईंट झिरो एक असं लिहायचं आहे आणि ह्या एकच्या डोक्यावरती अशी रेषा मारायची आहे. तर तुम्हाला होमवर्कसाठी एक उदाहरण देते, सोळा भागिले सतरा हे उदाहरण तुम्हाला होमवर्कसाठी आहे आणि ह्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण लहान संख्येला मोठ्या संख्येने भाग कसा द्यायचा हे शिकलो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.